कतरा कतरा खून का जय भीम जय भीम कहता है, कतरा कतरा खून का जय भीम जय भीम कहता है. हर एक दिल में जय भीम का नारा लगा रहता है. भाइयों तुम भी अपना ये दमखम लगा के उठो. दमखम यानी जोश. भाइयों तुम भी अपना ये दमखम लगा के उठो. देखो बवंडर, बवंडर यानी तूफान, बवंडर यानी तूफान. देखो बवंडर मनोज भाई का आसमान को छूता है, आसमान को छूता है, आसमान को छूता है. आणि म्हणून म्हणायचं काय, स्वच्छ दिसला, स्वच्छ दिसला हा प्रकाश शिवबा जिजाईचा, स्वच्छ दिसला हा प्रकाश शिवबा जिजाईचा, प्रकाशात उभा हा भीमबा भीमाईचा भीमाई. स्वच्छ दिसला हा प्रकाश शिवबा जिजाईचा, प्रकाशात उभा भीमबा भीमाईचा भीमाईचा. अंधाराचा बांध फुटला, क्रांतीचा हा वारा सुटला, अंतरंगी रंग उठला निळ्या शाईचा. स्वच्छ दिसला हा प्रकाश शिवबा जिजाईचा, प्रकाशात उभा भीमबा भीमाईचा भीमाईचा. स्वच्छ दिसला प्रकाश शिवबा जिजाईचा, प्रकाशात उभा भीमबा भीमाईचा भीमाईचा. एकनाथ भीम न होते, एकनाथ भीम न होते तो आजादी नहीं होती. एकनाथ भीम न होते तो ये आजादी नहीं होती. चलिए आइए आजादी दुल्हन बनकर, मगर कैसे? मेरा भीम दूल्हा नहीं होता तो ये शादी नहीं होती.
ये शादी नहीं होती. आणि म्हणून म्हणायचं आहे काय काय, लख तळपली धार उसळली, लख तळपली धार उसळली, स्वारी घाबरली नाही र. लख तळपली धार उसळली, स्वारी घाबरली नाही र. तलवारीची किमया न्यारी व्यर्थ ठरली नाही र. नाही हरला पुढेच सरला, नाही हरला पुढेच सरला, कुणा तो डरला नाही र. नाही हरला पुढेच सरला, कुणा तो डरला नाही र. स्वदुखाची आगमनामध्ये भीम विसरला नाही र. लाज विश्वाला वाटली र, आग मनात साठली र. संविधानाने ठसा उमटला लोकशाहीचा. स्वच्छ दिसला प्रकाश शिवबा जिजाईचा, प्रकाशात उभा भीमबा भीमाईचा भीमाईचा. स्वच्छ दिसला प्रकाश शिवबा जिजाईचा, प्रकाशात उभा भीमबा भीमाईचा. तेज झळकले कार्य चमकले स्वराजाच्या पायी र. तेज झळकले कार्य चमकले स्वराजाच्या पायी र. काय तेज झळकले कार्य चमकले स्वराजाच्या पायी र. Constitution and the Swaraj is not, it is not about action. Human concern fight against wrong intention. Constitution and the Swaraj is the weapon. Constitution and the Swaraj is the weapon that can bring result. काय म्हटलेलं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य दिलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे. जी की दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधात जो सतत संघर्ष चालू असतो, त्या संघर्षावर संविधान आणि स्वराज्य एक हेतुपूर्वक वापरायचं शस्त्र आहे, हेतुपूर्वक वापरायचं शस्त्र आहे. आणि म्हणून म्हणायचं काय?
तेज झळकले, कार्य चमकले स्वराजाच्या पायीर. तेज झळकले, कार्य चमकले स्वराजाच्या पायीर. कोणी न टिकले, वैरी झुकले भीमरावाच्या पायीर. देई मान सारे समान शिवरायाच्या ठाईर. देई मान सारे समान शिवरायाच्या ठाईर. पेटलेला वणवा विझला भीमरावाच्या पायीर. हर्षे अंकुर पेटले र, जग हे हर्षाने नटले र. राजरत्ना अंत झाला, राजरत्ना अंत झाला मोगल शाहीचा. प्रकाश शिवबा जिजाईचा, प्रकाशात उभा भीमबा भीमाईचा, भीमाईचा. अंधाराचा बांध फुटला, क्रांतीचा वारा सुटला, अंतरंगी रंग उठला निळ्या शाईचा. स्वच्छ दिसला प्रकाश शिवबा जिजाईचा, प्रकाशात उभा भीमबा भीमाईचा, भीमाईचा. वय वय फक्त एक्क्याऐंशी, फक्त एक्क्याऐंशी वय. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय बुद्ध, जय संविधान.